मोहोळ तालुक्याच्या आगामी नगर परिषद, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सहविचार सभेसाठी उपस्थित असणारे जिल्ह्याच्या राजकारणाचे ज्येष्ठ मार्गदर्शक, जिल्ह्याचे नेते आदरणीय मनोहरभाऊ डोंगरे, जिल्ह्याच्या राजकारणाचे भीष्म पितामह अशी ज्यांची ओळख आहे ते ज्येष्ठ नेते आदरणीय काकासाहेब साठे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख माननीय ज्येष्ठ नेते दीपक मेंबर गायकवाड, जिल्हा परिषदेचे माजी अर्थ बांधकाम सभापती आपले मार्गदर्शक विजयराजदादा डोंगरे, जकराया शुगरचे चेअरमन सचिनदादा जाधव, मानाजी बापू माने, आदरणीय संजय क्षीरसागर, सीमाताई पाटील, बाळासाहेब भाऊ गायकवाड, सत्यवान देशमुख, त्याचबरोबर सर्व व्यासपीठावरील प्रमुख आपले मार्गदर्शक ज्येष्ठ नेते मंडळी, त्याचबरोबर गेल्या एक वर्षापूर्वी आपल्या सगळ्यांच्या एक विचारानं 40 वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावून ती सत्ता उलटवून आपला आमदार निवडून आणणारे तुमच्यासारखे सर्व बहादर कार्यकर्ते, या सगळ्यांचं आपल्या सहविचार समितीमधल्या सर्व मार्गदर्शकांचं, झटणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी प्रथमतः स्वागत करतो. मी आताच म्हणल्याप्रमाणे एक वर्षापूर्वी आपण जो 40 वर्षापूर्वीच्या सत्तेला हादरा दिला आणि पुन्हा एकदा या मोहोळ तालुक्याला एका विशिष्ट गुलामगिरीतून आपण मोकळं केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्व कार्यकर्त्यांचा प्रथमतः या कार्यक्रमात आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. कारण ती लढाई सोपी नव्हती. आपण तालुक्याच्या राजकारणात आजपर्यंत वेगवेगळ्या पक्षात काम करत असताना, वेगवेगळ्या संघटनेत काम करत असताना गेले 40 वर्ष आपल्याला जो संघर्ष करावा लागला, त्या संघर्षाला मूर्त स्वरूप गेल्या वर्षीच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला मिळालं. तो 40 वर्षाचा संघर्ष, त्यात काही आम्ही खूप दिवसापूर्वीची शिवसेना, जास्त दिवसचा संघर्ष आम्ही भोगला. त्यानंतर मनोज भाऊ सारख्या ज्येष्ठ नेत्यांनी भोगला. त्यानंतर संजय अण्णासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी भोगला. परंतु आज इथे उपस्थित असणाऱ्या प्रत्येकानं 40 वर्षात 4 दिवस का होईना पण अनगरकरांमुळे चटके खाल्लेले आहेत हे मात्र नक्की. आणि मग नेहमी आपल्यातल्याच काही दुईमुळं किंवा आपली इती व्हायला लागली की आपल्यातच पेरलेल्या काही विषारी सापांमुळं आपल्याला प्रत्येक वेळेस विधानसभेला अपयश यायचं. परंतु गेल्या निवडणुकीला मात्र अनगर अप्पर तहसील नावाचं हे भूत या मोहोळ तालुक्याच्या मानगुटावर बसवायचा प्रयत्न अनगरकरांनी केला आणि त्याच्या विरोधात उठाव आपण सगळ्यांनी केला. त्याची सुरुवात शिवसेनेच्या वतीनं झाली. मी, सीमाताई, सत्यवान भाऊ, आम्ही सगळ्यांनी प्रथमतः पहिलं निवेदन अनगर अप्पाच्या विरोधात पहिलं निवेदन आम्ही दिलं. आणि त्याच दिवशी आदरणीय दीपक मेंबर गायकवाड यांनी आपल्या सगळ्यांची, सगळ्या प्रमुख नेते मंडळींशी संपर्क साधून, संवाद साधून आपली एक बैठक आपण सर्वांनी मिळून आयोजित केली. या बैठकीत आपण मोहोळ तालुका संघर्ष समितीची स्थापना केली आणि हा लढा किरकोळ 2-4 दिवसाचा नसेल, ही लढाई आपल्याला मोठी लढावी लागणार आहे याचा अंदाज आपण बांधून पुढच्या लढाईची सर्व रणनीती या ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळ्यांनी केली आणि ते आंदोलन अतिशय व्यापक बनवलं. राज्यभर ते आंदोलन गाजलं. रोज अनेक प्रकारची आंदोलनं त्या समितीच्या मार्गदर्शनाखाली मोहोळ शहरात होत होती. कामतीमधल्या तिकडच्या नागरिकांनी, सजग नागरिकांनी तिथं रस्ता रोको केला, म्हणजे अख्ख्या तालुक्यानं 2-3 वेळा बंद पण केला. या आंदोलनाला अख्ख्या तालुक्यानं मनात घेतलं होतं, हृदयात घेतलं होतं. हे करत असताना समितीत फूट पडावी, आंदोलनात फूट पडावी म्हणून अनेक लोक कार्यरत राहिले. परंतु आदरणीय दीपक मेंबर गायकवाड, विजयराज दादा, मानाजी बापू असतील, या सगळ्यांनी कुठल्याही प्रकारे आंदोलनात फूट पडू दिली नाही. तो एकोपा टिकून ठेवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केलेले याचा साक्षीदार मी स्वतः आहे.
मेंबर बाबतीत जर आम्ही समोर बघितलं त्यावेळेस की अगदी एखादा माणूस ग्रुपवर जरी काय तर त्याची तक्रार मांडली तर त्याला फोन करून समजावून, बाबा आपले हे दावे वैयक्तिक किरकोळ आहेत, परंतु हा तालुक्याच्या जीवना मरणाचा प्रश्न आहे. आज आपण हे सगळे हेवे दावे सोडून ते आंदोलन यशस्वी करू म्हणून प्रत्येकाची नाराजी काढून त्याला त्या प्रवाहात घेऊन त्याला त्या आंदोलनाच्या कामात वापरण्याचं काम आदरणीय मेंबरनी केलं, शिवसेनेने केलं. अनेक आंदोलन त्यात झाली, त्यात उपोषण आम्ही चौघांनी केलं. मी असेल, आदरणीय सत्यवान देशमुख असतील, शिवरत्न गायकवाड असतील, आमचे संतोष सोलंकर असतील, आम्ही चौघांनी आमरण उपोषण केलं. विजयराज दादा रोज विचारपूस करायचे, मनोहर भाऊ येऊन भेटायचे, सगळे ज्येष्ठ मंडळी या समितीच्या सगळ्यांनी आम्हाला अतिशय त्यावेळेस आमची काळजी घेतली, त्यांना काळजी वाटत होती आमची. परंतु आम्ही आणि आंदोलनातल्या प्रत्येकानं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या तालुक्याचा हा अन्याय दूर करायचा म्हणून ती भूमिका घेतली होती. आणि समाधान आम्हाला कधी वाटलं, आमच्या कुटुंबातले लोक, घरातले सदस्य आले, रडारडी झाली, भावनिक झालो, सगळं झालं, परंतु आम्हाला सगळ्यांना समाधान कधी वाटलं तर ज्या वेळेस आमदारकीचा विधानसभेचा निकाल लागला आणि आपला उमेदवार 30,000 मतांनी निवडून आला. त्याच्या अगोदर अनगर, त्यानंतर अनगर अप्पर तहसीलचा निकाल लागला. अनगर अप्पर तहसीलचा निकाल आपण न्यायालयात जाऊन लावून घेतला आणि हा अन्याय आपण एका क्षणात नव्हे तर खूप कष्टानं, खूप आंदोलन, खूप कष्ट करून हा निर्णय आपण लावून घेतला. हा अन्याय तालुक्यावरचा दूर केला. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की जर आपण इथं उपस्थित असणाऱ्या सर्वजणांनी एक विचाराच्या दृष्टीनं जर एकत्र आलो आणि एका दिशेने जायचं ठरवलं तर 40 वर्षाची सत्ता आपण उलटून टाकू शकलोय, बाकीच्यांचं तर किरकोळ आहे. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदच्या निवडणुकीच्या निमित्तानं सुद्धा आपण सगळ्यांनी परत एकदा या ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली कष्टाची तयारी ठेवायची, कारण आपल्याला फक्त आमदार पडून चाललेलं नाही, आपल्याला फक्त विधानसभेचा विजय मिळवून उपयोग नाही, आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेत आपल्या विचाराची माणसंच निवडून आणणं महत्वाचं आहे. आपण सगळे एवढं कष्ट करतो, सगळ्यांचं योगदान विधानसभेत विजयात आहे, सगळ्यांनी प्रत्येकाने आपापले हे दावे सोडले, कुणीही स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ बघितला नाही. आणि परत एकदा आपण पूर्ण काळ पुढची दिशा सुद्धा या मोहोळ तालुक्याच्या विकासासाठी, मोहोळ तालुक्याच्या भल्यासाठी आणि या मोहोळ तालुक्यावर होणाऱ्या अन्याया विरोधात, दडपशाहीच्या विरोधात आपण एकत्र राहण्याची भूमिका घेतली असताना जर कुणी त्यात मिठाचा खडा टाकून वेगळी चूल मांडायचा प्रयत्न करत असेल तर आज मी या व्यासपीठावरल्या नेत्यांना एक आवाहन करतो की कुणाला वेगळी भूमिका घ्यायची असेल तर कुणाला विचारत बसायचं काही कारण नाही. कुणाला वाटत असेल तर मी एकट्याने सगळं केलं तर त्याच्या बोलण्याकडे लक्ष देण्याची गरज नाही, कारण बेडूक किती जरी उगला तर तो बैल होत नसतो. तालुक्याच्या जनतेला माहिती आहे 40 वर्ष संघर्ष कोणी केलाय. तालुक्याला जनतेला माहिती आहे की जीवाची प्राणाची बाजी आजपर्यंत कोणी लावली आहे. तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना, जनतेला हे पण माहिती आहे की पूर्ण तालुकाभर कार्यकर्ते कुणाचे जिवंत आहेत, कुणाकडे कार्यकर्ते आहेत, सक्रिय आहेत, स्वाभिमानी आहेत. त्यामुळे कुणाकडे बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही. आज मी जरा सामोपचार आणि चांगल्या शब्दात मी फक्त एवढं बोलतोय, आपण एक ठिकाणी एका विचारानं कार्य करत असताना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपण सगळे मिळून लढत असताना ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण विजय घेत असताना आपल्या कार्यकर्त्यांना त्यांच्या जागेवर संधी देऊन त्यांना विकासात आणत असताना, विकासाच्या प्रमुख ह्याच्यावर आणत असताना जर कुणी या एकीचं बळ मोडण्याचा प्रयत्न करत असेल, ही एकी तोडायचा प्रयत्न करत असेल आणि ते एकी तोडून अनगरकरांचा फायदा करून देण्याचा विचार जर कोण करत असेल तर त्याला त्याची अवकात दाखवली जाईल. येत्या आगामी निवडणुकीत आदरणीय मनोहरभाऊ डोंगरे, काकासाहेब साठे, दीपक मेंबर गायकवाड, विजयराज दादा यांच्याबरोबर संजय अण्णा असतील, सचिन दादा असतील, सगळ्यांनी तालुक्याच्या ज्येष्ठ नेत्यांनी अनगर अप्पर तहसीलच्या विरोधात जशी एकी ठेवली, त्यांनी मार्गदर्शकांनी आम्हाला एकी ठेवून आम्हाला मार्गदर्शन करावं. कार्यकर्ता म्हणून कष्टाला आम्ही कुठं कमी पडणार नाही, आमचा शिवसैनिक कुठं कमी पडणार नाही. हा शब्द मी आमच्या पक्षाच्या वतीने देतो. आणि तुम्ही जे कष्ट आमच्या पदरी टाकाल, आमच्या हातात जे कष्ट तुम्ही द्याल ते इमाने इतबारे ते कष्ट करून आपल्या सगळ्यांच्या समविचारी लोकांची सत्ता तालुक्याच्या प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागेवर निवडून आणण्यासाठी आम्ही लावू, आमच्या ताकद लावू. हा शब्द मी या ठिकाणी देतो. येणाऱ्यांना सोबत घेताना ज्यांनी मान सन्मान आपल्या कार्यकर्त्यांना दिलाय, ज्यांनी सगळ्यांचं कर्तृत्व मान्य केले, असा कुणालाही घ्यायला आमचा विरोध नाही. परंतु तिसरा पाय काढणारा जर कोणी असेल तर त्या नेत्यांनी काही विचार करून लक्ष देण्याची गरज नाही. ही विनंती मी एक आत्मीयतेने या ठिकाणी नेते मंडळींना करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.